राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. थंडीचे दिवस आले की वेगवेगळ्या प्रकारचे पौष्टिक लाडू घराघरात बनवल्या जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खमंग आणि अतिपौष्टिक उडदाच्या डाळीच्या लाडूची रेसिपी पाहणार आहोत. हे लाडू खूप कमी साहित्यात बनून तयार होतात. हे लाडू टाळूला अजिबात चिटकत नाही. छान दाणेदार लाडू बनवण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. मी आपल्याला त्यासाठी छोट्या छोट्या पण महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे.
त्यासाठी इथे मी एक मोठा बोल भरून पांढरी उडदाची डाळ घेतलेली आहे, एक मोठा बोल भरून किसलेला गूळ आणि अर्धा बोल साजूक तूप. तर तूप आपल्याला मेल्ट करून घ्यायचं आहे, म्हणजे प्रमाण अगदी योग्य होतं.
तुम्ही हे प्रमाण फुलपात्र, वाटी किंवा कपसंसुद्धा घेऊ शकतात. तर डाळ मी ओल्या कपड्याने पुसून स्वच्छ करून घेतली आहे, कारण उडदाच्या डाळीला थोडीशी पावडर असते, ती पावडर आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायची आहे.
तर जेवढी डाळ घेतलेली आहे तेवढाच आपल्याला गूळ घ्यायचा आहे, म्हणजे डाळ आणि गूळ समप्रमाणात. डाळीच्या आणि गुळाच्या निम्मे आपल्याला साजूक तूप घ्यायचं आहे. 50 ग्राम काजू, 75 ग्राम डिंक, 50 ग्राम बदाम आणि 50 ग्राम बेदाणे घेतले आहे. किंवा तुम्ही आवडीनुसार कुठलेही ड्रायफ्रूट्स घेतले तरी चालतील.
सगळ्यात आधी उडदाची डाळ परतून घेऊ. गॅस आपल्याला मीडियम किंवा लो ठेवायचा आहे. सतत चाळ देत सोनेरी रंग येईपर्यंत डाळ परतून घेऊ.
5-6 मिनिटांमध्ये डाळीला छान सोनेरी रंग आलेला आहे आणि भाजल्याचा खमंग वास येत आहे.
भाजलेली डाळ परातीत काढून घेऊ. रूम टेम्परेचरवर येईपर्यंत गार करून मिक्सरमधून थोडी जाडसर दळून घेऊ.
आता एक एक करून आपण सगळे ड्रायफ्रूट्स तळून घेऊ. त्यासाठी सगळं तूप मी कढईमध्ये घेतलं आहे. तूप मेल्ट झालं आहे. सगळ्यात आधी आपण डिंक तळून घेऊ. तर सगळा डिंक आपल्याला एकदम नाही टाकायचा आहे, थोडा थोडा डिंक घालायचा आहे. तूप जास्त असलं म्हणजे डिंक व्यवस्थित तळला जातो. हे बघा किती छान डिंकाच्या लाया फुललेल्या आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि छान आतपर्यंत डिंक तळू द्यायचा आहे. तळलेला डिंक आपण एका भांड्यात काढून घेऊ.
अशाच प्रकारे थोडा थोडा डिंक घालून तळून घेऊ. डिंकाचे खडे जर मोठे असतील तर तुम्ही फोडून छोटे छोटे तुकडे करून मगच तळावे. डिंक जर व्यवस्थित नाही तळला गेला तर खाताना दातामध्ये लागतो आणि दातांना इजा होण्याची शक्यता असते. आता आपण काजू, बदाम आणि बेदाणे उरलेल्या तुपामध्ये तळून घेऊ. तर हिवाळ्यामध्ये नेहमी वेगवेगळे प्रकारचे लाडू केले जातात. त्यामध्ये खारीक, खोबरे डिंकाचे, मेथीदाण्याचे लाडू, अळीचे लाडू हे वेगवेगळे लाडू केले जातात. या सर्व लाडवांची रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही त्याचा नक्की लाभ घ्या. बघा, बोलता बोलता ड्रायफ्रूटसुद्धा तळून होऊन गेले.
आता उरलेल्या तुपामध्ये आपण बेदाणे तळून घेऊ. तर बेदाणे घातल्यानंतर तुम्ही इथे बघू शकतात मस्त शेंगदाणेसारखे फुललेले आहे. तळलेले बेदाणे आपण अशा प्रकारे झाऱ्यावरती घेऊन ताटामध्ये काढून घेऊ.
तर इथे डाळ भाजून झालेली आहे, डिंक तळून झालेला आहे, ड्रायफ्रूट्स पण तळून झालेले आहे, पण हे सगळे आत्ता गरम आहे. रूम टेम्परेचरवर येईपर्यंत आपण गार करून मगच मिक्सरमध्ये फिरवू.
तर उडदाची डाळ गार झाली आहे,
ती आपण मिक्सरमधून किंचित रवाळ फिरवून घेऊ. आता तुम्ही जर डाळ जास्त असणार तर 2 बॅचमध्ये डाळ फिरवावी. तसेच ड्रायफ्रूट्स आणि डिंक पण गार झालेला आहे, तो आपण मिक्सरमधून फिरवून घेऊ. तर हे आपल्याला सगळं किंचित जाडसरच दळायचं आहे, अगदी बारीक नाही दळायचं आहे. बारीक जर दळले तर लाडू टाळूला चिटकतात.
तर डाळ मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. आपल्याला खूप जाडसर किंवा खूप बारीक नाही करायची आहे. जसं गव्हाचं पीठ बाजारात भेटतं तेवढं आपल्याला रवाळ ठेवायचं आहे. डाळ फिरवून झाल्यानंतर परत कढईत तूप न घालता पीठ आपण चांगलं भाजून घेऊ. जरी डाळ आपण भाजून घेतली होती तरी आपल्याला डाळ फिरवून झाल्यानंतर डाळीचं पीठ 3 ते 4 मिनटं लो टू मीडियम फ्लेमवर सतत चाळ देत भाजून घ्यायचं आहे. भाजायचं कारण हे की उडीद जे असतं ते थोडंसं चिकट असतं आणि तसंही उडदाचं पीठसुद्धा चिकटच असणार. आपल्याला लाडू करायचे, पण जर हे पीठ पुन्हा भाजले तर लाडू खरपूस होतात. त्यामध्ये डिंक घालतो, ड्रायफ्रूट्स घालतो, तर हे लाडू तोंडाला चिटकणार नाही. डाळीचं पीठ जास्त नाही भाजायचे, नाहीतर पिठाला कडवटपणा येईल. पीठ 3-4 मिनटं भाजून घेतलं आहे. भाजल्याचा छान खमंग वास येत आहे. भाजलेलं पीठ परातीत काढून घेऊ.
डिंक पण हाताच्या किंवा फुलपात्राच्या मदतीने क्रश करून घेऊ. तुम्ही मिक्सरमध्ये फिरवला तरी चालेल, पण एकदम लगदा होऊन जातो. याचे हे जे क्रंच असतात ना, खाताना, लाडू खाताना जेव्हा तोंडात येतात ना, खूप छान चव लागते याची. आता पुढच्या प्रोसेसमध्ये पुन्हा आपण मिक्सरचा जार घेऊ. त्यामध्ये घालूया आपण हे तळून घेतलेले काजू आणि किंचित जाडसर मिक्सरमधून फिरवून घेऊ. काजू किंचित मी फिरवून घेतलेले आहे. आता यामध्ये घालूया आपण हे तळलेले बदाम. तर इथे काजू आणि बदाम मी फिरवून घेतले आहे. भाजलेलं पीठ आहे, यामध्ये आपण घालूया हा गूळ. गूळ आपल्याला मात्र सुरीने किंवा किसणीवर किसून घ्यायचा आहे. आता हे गूळ आणि उडदाच्या डाळीचं पीठ आहे, हे हाताने आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला याचा पाक वगैरे काहीही बनवायची आवश्यकता नाही आहे. हे मिश्रण मी हाताने व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. हे आपण एकदा पुन्हा किंचित मिक्सरमधून फिरवून घेऊ. आता हे मिश्रण जास्त आहे तर आपण 2 बॅचमध्ये फिरवून घेऊ. तर मी हे डाळ आणि गूळ मिक्सरमधून फिरवून घेतले आहे.
आता यामध्ये घालूया आपण हे काजू आणि बदाम जे मिक्सरला बारीक केले होते ते घालू. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बेदाणे घेऊन हे पण फिरवून घेऊ. एक 10 ते 12 बेदाणे मी वरती लावण्यासाठी ठेवलेले आहे.
उरलेलं तूप तयार मिश्रणामध्ये घालू.
बेदाणे मी मिक्सरमधून फिरवून घेतलेले आहे, किंचित जाडसरच ठेवलेले आहे. आता तूप, पीठ आणि बेदाणे हे आपण सगळे हाताच्या मदतीने व्यवस्थित मिक्स करून घेऊ. खूप छान लाडू होतात आणि अतिशय सोप्या पद्धतीने आहे. खूप कमी साहित्यामध्ये हे लाडू बनवून तयार होतात. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये घालूया आपण हा क्रश केलेला डिंक. अशा प्रकारे दोघी हाताच्या मदतीने व्यवस्थित मॅश करून घ्यायचं. असं केल्यामुळे काय होतं, छान तूप सुटतं. हे बघा, बाइंडिंगसुद्धा किती छान आलेली आहे आणि लाडू पण वळल्या जात आहे. जर लाडू वळल्या जात नसणार तर किंचित 2 ते 3 चमचे तूप गरम करून घालून घ्यावे आणि व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घ्यावे.
लाडूवर लावण्यासाठी बेदाणे आणि पिस्त्याचे काप घेतलेले आहे.
आता आपण हव्या त्या आकाराचा लाडू वळून घेऊ. लहान मोठा तुम्हाला हवा तसा लाडू तुम्ही वळू शकता. आता लाडू वळतानाच आपल्याला यावरती ठेवायचा एक बेदाणा आणि 2-3 पिस्त्याचे काप घेऊन हे बघा अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित लाडू वळून घ्यायचा आहे. बघा किती छान दाणेदार लाडू वळला गेलेला आहे. तयार लाडू आपण एका प्लेटमध्ये ठेवू.
अशाच प्रकारे आपण सगळे लाडू वळून घेऊ. मस्त गोल गोल दाणेदार लाडू तयार झालेले आहे. या पद्धतीने लहान मोठे हव्या त्या आकाराचे लाडू बांधून घ्यावे. हवाबंद डब्यात ठेवल्यात 1 ते 1.5 महिना लाडू छान टिकतात. तर तुम्ही ह्या प्रकारचे लाडू नक्की या हिवाळ्यामध्ये ट्राय करून बघा. तर वजनी 850 ग्राममध्ये 23 लाडू बनवून तयार झालेले आहे. आहे ना एकदम सोपे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. धन्यवाद.